तू माझी राणी मी तुझा राजा तु तुझेच सोबत वाजल आपली लग्नाचा बँड पाजा तो उसाट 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 बाज दोनदा खाय तर ते तुझे पासना काय जाय माझे घरचं मी खाय तू तर मला टाटा भरून आणून देश नाही तू माझी राणी मी तुझा राजा तुझेच सोबत वाजल आपल्या लग्नाचा बँड वाजल असेरी कोसेरी बापगाव टिकगाव चापकी तलावली मासवण त्यात वाडा विक्रमगड डहाणू पुणे आपले पालघर जिल्ह्यातली गावापुरी तुमची समस्या दूर करू जोरदार बाबा वराडे हो जेवणाचा मांडव तिकडशी आहे जा पटापट जेवा नाही तर चिकन खपत आला पुरा नाव नितेश सुरेश बुंदे बुलढे कारणास्तव मी कॉलेज अर्धा सोडला मी सालत असताना बघा लाजकोड्या बोलायची तर बात फार दूरची मी पोश्यांशी बोलाय पण लागत होते काय सांगतील याचा विचार नाही मॅन डबिंग व्हिडिओ नांगला बरोबर पैसे असं असतात व्हॉट्सअपला एवढा व्हायरल झाला का त्याचं डायलॉग ना ते असं सगळं लग्नात पण वाजत पण त्यात पण वाईट बोलणारी पण डोका होती काय तुम्ही गावची व्हिडिओ बनवता आम्हाला बनवाल तर विसरे तरी भाषेत बनवा तर माझा ना माझे मित्रांचा एकूच हेतू होता का ही आपली आदिवासी जातीची बोलीभाषा आहे ती बोलाय केला जायचं ना आपली पण भाषेत काहीतरी पाहिजे का, का नाही तर गोष्ट करायची तर फार कठीण नसत आहे पण त्याच्यासाठी मेहनत मेहनत लागायची त्यांना